या शिर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय वाकचौरे साहेब यांचा आपण राहता तालुका आणि शिर्डी मतदारसंघाच्या वतीने सत्कार आयोजित केलेला आहे आणि त्या सत्कारासाठी आपण सर्व अत्यंत सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहात. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो, आभार मानतो. या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीच्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांनी प्रचार प्रमुख म्हणून माझ्यावर या शिर्डी मतदारसंघाची जबाबदारी दिली आणि त्यामध्ये 3 महिने सातत्याने रावसाहेब नाना घेवरे आणि वाकचौरे साहेब यांच्याबरोबर सातत्याने या मतदारसंघामध्ये फिरत होतो. या मतदारसंघामध्ये 6 तालुक्यामध्ये जो निकाल लागलेला आहे मित्रांनो, या मतदारसंघाची चर्चा करीत असताना तुम्हा सर्वांना सांगायला मला आनंद वाटेल की 6 मतदारसंघामध्ये आम्ही ज्या वेळेस फिरत होतो त्याप्रमाणे अकोला, संगमनेर या तालुक्यामध्ये मताधिक्य मिळालं आणि त्या मताधिक्याच्या जोरावर या ठिकाणी खासदार भाऊसाहेब वाकचौरे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या ठिकाणी त्यानंतर श्रीरामपूर आणि नेवासा या मतदारसंघामध्ये देखील आम्ही मतदार त्या ठिकाणी 25-25 हजाराचं मताधिक्य आपल्या वाकचौरे साहेबांना मिळेल अशी अपेक्षा त्या ठिकाणी अपेक्षित होतं. पण श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचा आमदार असताना त्या ठिकाणी 10,000 मतांनी आपल्याला पिछाडी मिळाली आणि नेवाशामध्ये देखील 3,000 मतांनी आपण मागं पडलो. आणि या ठिकाणी सातत्याने मी वाकचौरे साहेबांची चर्चा बरोबर असताना चर्चा करायचो की साहेब, आपल्याला शिर्डी आणि कोपरगाव मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणाने आपल्याला आपण मागं राहू. कारण मागं राहू याचं कारण शिर्डी मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे नेते, या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी या मतदारसंघात लोखंडाचा प्रचार करीत होते. लोकांनी त्यांच्या खांद्यावर भारतीय जनता पार्टीने विखेंच्या खांद्यावर ही धुरा दिलेली होती. ते 2 जिल्ह्याचे समन्वयक होते, नगर आणि नाशिक. तर त्या ठिकाणी त्यांनी प्रचंड अशी ताकद लावली, शिंदेनी ताकद लावली आणि गेल्या विधानसभेमध्ये विखे हे माझ्या अंदाजाने 72 ते 75 हजार मताने विजयी झालेले होते. या मतदारसंघामध्ये साहेब आपण जे सातत्याने चर्चा करीत होतो, जे 75 हजारांचं जे विखेचं लीड हे 13 हजारावर आपण आणून ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे कोपरगावमध्ये काळे कोले एकत्र असताना त्या ठिकाणी झालेली जी लढाई होती ते आशुतोष काळे फक्त 800 मताने विजयी झालेले होते. त्या ठिकाणचं मताधिक्य जर विचारात घेतलं त्या ठिकाणची Bharatiya Janata Party, original Bharatiya Janata Party आणि ही duplicate Bharatiya Janata Party plus Rashtrawadi असं जर मताचा विचार केला तर त्या ठिकाणी देखील लोखंडेला 70 ते 75 हजार मतं त्या ठिकाणी जास्त मिळायला पाहिजे होते, पण त्या ठिकाणी कोपरगावमध्ये देखील ते लीड 7,000 वर आपण आणून टेकवलेलं आहे. ही जी परिस्थिती आहे, ही जी सांगण्याची तुमच्या समोर सांगतो, कुमठेकर साहेब तुमच्या समोर सांगतो की ज्या ठिकाणी मताचं लीड आपल्याला अपेक्षित होतं तिथं मिळालेलं नाही, पण जिथं मताचं लीड जास्त होतं ते कोपरगाव आणि शिर्डी मतदारसंघ या ठिकाणी लोकांनी उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून, शिवसैनिकांवर विश्वास ठेवून खासदार वाकचौरे साहेबांना मतदान दिलेलं आहे. आणि त्यामुळे या शिर्डी मतदारसंघामध्ये दुसरे एक सांगायचा मुद्दा असा आहे साहेब की युती त्यावेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती झाली 90 साली, त्यावेळेस शिवसेनेला 171 जागा विधानसभेच्या दिल्यात आणि भारतीय जनता पार्टीला 117 जागा दिल्यात. कारण त्यावेळच्या युतीच्या वेळी जिल्हा प्रमुख मी होतो, ज्या जागेचं वाटप झालं या नगर जिल्ह्यात, त्यामध्ये नगर जिल्ह्याच्या जागाचं वाटप झालं तर कोपरगावची शिर्डीची जे साखरपट्ट्यातल्या जागा होत्या, श्रीरामपूरची असन या जागा, नगरची जागा या शिवसेनेला दिल्यात. कारण त्याचं कारण असं की हे सगळे साखर सम्राट त्या ठिकाणी होते. आणि सांगायला या ठिकाणी तुम्हाला दुसरा महत्वाचा मुद्दा सांगतो की भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणजे स्वर्गीय सूर्यभानजी पाटील वहाडणे असो, नासो फरांदे असो, हे ज्या कोपरगाव शहरामध्ये राहत होते तो मतदारसंघ त्यांनी शिवसेनेला सोडला. याच्या पाठीमागची गणित लक्षात घ्या. आणि त्यांनी घेतला कर्जत जामखेडचा मतदारसंघ, त्यांनी घेतला पाथर्डीचा मतदारसंघ, त्यांनी घेतला श्रीगोंद्याचा मतदारसंघ, जे आहे म्हणजे जे मागास मतदारसंघ होते, ज्या ठिकाणी साखर सम्राटाची ताकद नव्हती त्या ठिकाणचे मतदारसंघ जे निवडून येणार होते युतीच्या लाटेमध्ये, ते मतदारसंघ त्यावेळेस त्यांनी घेतले आणि शिवसेनेला असे मतदारसंघ दिले की त्या जागा निवडून येणार नाहीत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी सांगायचा मुद्दा असा आहे की जी कोपरगावची जागा, जी शिर्डीची जागा, या जागा त्यावेळेस त्यांनी सोडल्यात. त्यावेळेस 1990 साली मला तिकीट दिलं, मी उभं राहत नसताना शिवसेना प्रमुखाने पुण्याला मिटिंग झाली तिकीट वाटपाची, त्यांनी सांगितलं तू जिल्हा प्रमुख आहे. म्हटलं साहेब माझी परिस्थिती नाही, माझी ताकद नाही, मी शेतकरी आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे, माझे कोणतेही धंदे नाही. तर साहेबांनी आग्रह करून मला या ठिकाणी शिर्डी 90 साली शिर्डी मतदारसंघाची उमेदवारी दिली. त्याचप्रमाणे कोपरगावमध्ये त्यावेळेस संभाजी काळेंना उमेदवारी दिली आणि ती जागा कोपरगावची अक्षरशः 5,000 मतांनी हारली. आणि त्याला कारण त्यावेळेचे शंकरराव म्हणजे संभाजी काळे 5,000 हारले. त्यावेळेस संभाजी काळेच्या विरोधात सक्का चुलता शंकरराव काळे आणि शंकरराव कोले एकत्र आले, म्हणून त्यावेळेची शिवसेनेची जागा त्यावेळेस हारली. आणि त्यानंतर सातत्याने कोपरगावची जागा 4 ते 5 हजारानेच पडत आलेली, हा इतिहास आहे. आणि त्यानंतर अशोक काळे शिवसेनेत आले, पहिल्यांदा आमदार झालेत. 2009ला शिवसेनेने परत गद्दारी करून तिकीट दिलं. त्यावेळेस आमचे 11 गाव त्या कोपरगाव मतदारसंघाला जोडले. कोपरगाव मतदारसंघामध्ये बरोबर 3,000 मागं पडले ते ओरिजिनल मतदारसंघामध्ये. आमच्या 11 गावांनी त्यावेळेस 6,000चं मताधिक्य दिलं आणि कोपरगावची जागा शिवसेनेचा आमदार म्हणून त्यावेळेस अशोक काळे गेले. हा इतिहास आहे. आजची परिस्थिती तशी झालेली आहे साहेब. काँग्रेसचे नेते या ठिकाणी आपले नेते आहेत, महाविकास आघाडीतले मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मला काही एक बोलायचं नाही. पण ज्यावेळेस आपल्या मुंबईतल्या नेत्याला ही वस्तुस्थिती समजत नाही की आज या शिर्डी मतदारसंघामध्ये निळवंड्याचा प्रश्न असेल, पाटपाण्याचा प्रश्न असेल, हे सर्व मतदार विखेंच्या विरोधात गेलेले आहेत. त्याचप्रमाणे या गणेश कारखान्याच्या वेळेस या मतदारांच्या तीव्र भावना एवढ्या तीव्र होत्या की सामान्य शेतकऱ्यांचे मुलं त्या ठिकाणी डायरेक्टर म्हणून उभे केलेत. हा आज सांगायला तुम्हाला त्याच्या पुढचा विषय सांगतो. आज सुधीर लहारे म्हणून जो आज गणेशचा चेअरमन आहे, हा बिचारा पाठीवर पंप घेऊन स्वतःच्या शेतामध्ये औषध मारित होता, शेती करत होता, पाटाचं पाणी भरीत होता. पण त्या ठिकाणी ज्याला ऊस त्याला उमेदवारी, या भूमिकेतून यांना उमेदवारी दिले आणि ह्या मतदार शिर्डी मतदारसंघातल्या मतदारांनी विखेची सत्ता जो विखेच्या ताब्यात असलेला कारखाना भुईसपाट करून सर्वसामान्य शेतकऱ्याला तिथे न्याय मिळाला. आणि या पाठीमागची भूमिका साहेब या ठिकाणी जे सांगितलं जातं की विवेक कोल्हे आणि थोरात साहेबांमुळे हा हे परिवर्तन झालं, हे नाही तर या ठिकाणी उत्तमराव घोरपडे साक्षीला आहेत. उत्तमराव घोरपडे असतील, ही शिवसेना असेल, सुहास पाटील असेल, नाना भावके असतील, त्याचप्रमाणे शेतकरी संघटनेचे आमचा विठ्ठल शेळके असेल, या गणेशचे कामगार असतील, हा समोर बसलेला आमचा शिवसेना शाखा प्रमुख महेश कुलकर्णी हा कारखान्यात कामाला आहे. या सगळ्यांनी त्या ठिकाणी एकजूट केली आणि आम्ही त्या ठिकाणी हा हे परिवर्तन केलं. पण श्रेय गेलं थोरात साहेबांना आणि विवेक कोल्हेंना. तर सांगायचा मुद्दा, आजही शिवसैनिकाला या मतदारसंघात जर पहिली लढाई करायची असेल नाना, तर या शिर्डी मतदारसंघाची उमेदवारी ही शिवसेनेकडेच राहिली पाहिजे. आणि आता निवडून येणारा चान्स शिर्डीचा आमदार, शिर्डीचा खासदार जसा शिवसेनेचा आहे गेल्या 3 वेळेपासूनचा, या वेळेस.
शिवसेनेचा आमदार देखील शिर्डीचाच राहील, एवढी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेला, शिवसैनिकाला, मग संजय शिंदे असत, सचिन कोते असत किंवा तुम्ही रावसाहेब ठेवरे असतील किंवा आमचा भरत मोरे असत, कोणत्याही शिवसैनिकाला या ठिकाणी उमेदवारी द्या, पण पहिली गोष्ट शिवसेनेलाच हा मतदारसंघ राहायला पाहिजे, एवढी भूमिका मी या ठिकाणी सांगतो. काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्याच्या दबावाला बळी पडू नका आणि हा मतदारसंघ सोडू नका, एवढे तळतळीची आणि आग्रहाची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्ष प्रमुख सत्कार या ठिकाणी शिर्डीच्या या पावनभूमीमध्ये संपन्न होतो आहे. खऱ्या अर्थानं ज्या दिवशी या उत्तर नगर जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुख बदल झाला, रावसाहेब नाना पुन्हा जिल्हा प्रमुख झाले, त्या दिवशी पुन्हा एकदा आशेचा एक किरण सगळ्या शिवसैनिकांना दिसला. कारण नाना पुन्हा जिल्हा प्रमुख झाल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांची एंट्री झाली आणि जेव्हा भाऊसाहेब वाकचौरे यांची एंट्री झाली, उद्धवजींनी उमेदवार आपला फायनल केला, त्याच दिवशी प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये मतदान कोणाला करायचं हे ठरलं आणि आपला विजय शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीत झाला. अनेक निष्ठावंत शिवसैनिकांनी आपल्या भावना मांडल्या. निश्चितच त्या भावना आपल्या या शिवसेनेच्या प्रोटोकॉलप्रमाणे आपले संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख उद्धवजींपर्यंत पोहोचवतील आणि निश्चित आपल्याला न्याय भेटेल. कारण आपले हे पदाधिकारी हे निष्ठावंत आहेत, हाडामासाचे आहेत, कुठून आयात झालेले नाही. पण या अगोदर आपण म्हणतो निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी मिळाली पाहिजे, निश्चित मिळाली पाहिजे. आमचंही आम्ही कोपरगाव विधानसभामध्ये निष्ठावंत उमेदवारी मागतोय. आम्ही सुद्धा आमच्यामधले मतभेद विसरून गेलो, गळ्यात गळा घातला, हातात हात घेतले. लोकसभेत सुद्धा आम्ही आमच्या वैयक्तिक गटातील दुश्मनी विसरून गेलो. त्यामुळे आपला शिर्डी लोकसभामध्ये आपला विजय झाला. पण इथे मी प्रत्येकाचं मनोगत ऐकताना माझ्या शिवसैनिक मित्रांनो, कुठली निवडणूक जर लढवायची असेल तर आज आपले मुंबईचे स्थायिक आपले संपर्क प्रमुख कुमठेकर साहेब इथं आहेत. साहेब मुंबईचे आहेत आपण. मुंबईमध्ये शाखेचं काम जे चालतं ना मित्रांनो, मतदाराच्या लाईट बिलापासून मतदार हा व्यावसायिक असतो किंवा नोकरीला असतो, तो 5-5 10-10 किलोमीटर तो 8-8 6-6 तास प्रवास करून तिथं पोहोचतो. मुंबईत वेळ लागतो ट्रॅफिकमुळे, पण ते काम सगळं ते शाखेतून चालतं. त्या शाखेतला शिवसैनिक शाखा प्रमुखाच्या आदेशानं त्या नागरिकाचे सगळे कामं करतो. फक्त तो नागरिक मेसेज टाकतो. व्हॉट्सअप, सोशल मीडिया खूप मोठी सुविधा आली आहे.
तो मेसेज आल्यानंतर तो साधारण तो एकदम सामान्य शिवसैनिक ते काम महानगरपालिकेत जाऊन, वीज मंडळात जाऊन ते काम पूर्ण करतो. त्याच्यामुळे तिथं मताचा टक्का वाढतो. मग आपल्याही शाखा आपल्या भागामध्ये आहेत का? मी निष्ठावंत शिवसैनिक एवढं सांगतो, माझा राग येऊन देऊ नका. मी पण तुमच्यासारख्या हाडामासाचा निष्ठावंत शिवसैनिक आहे. 4 वेळा हद्दपार झालोय. आजही माझ्यावर 32 केसेस आहेत. जे मी शिर्डी लोकसभा मतदारसंघात पाहतो, ह्या शिर्डी तालुक्यात, राहता तालुक्यात संजू आप्पा असतील, राजू अग्रवाल असतील, धनुभाऊ असतील, सचिन भाऊ, हे सगळे जुने नाना भाऊ असतील, हे सगळे जुने निष्ठावंत शिवसैनिक. यांच्या बरोबरीने आम्ही सुद्धा कोपरगावात काम केलंय. अनेक वेळा विरोधकांचे आमच्यावर अचानक हल्ले झाले. असं असताना मित्रांनो, आपल्याला आपली पक्षाची पुनर्बांधणी करावं लागेल. आता आमचे ते गुंजाळ साहेब त्यांनी खंत व्यक्त केली का बऱ्याच भागावर आपल्यावर बूथवर माणसं नव्हती, ही चूक कोणाची आहे? राग येऊ नका, फक्त विचार करा या गोष्टीवर. आपण पदाधिकारी, आज पदाधिकाऱ्यांना निमंत्रण देऊन सुद्धा पदाधिकारी का आले नाही? आपण फक्त तक्रारीचा पाडा करण्यापेक्षा आपण जर आपलं शिवसेनेचं निष्ठेनं काम करतोय, फक्त ते काम जर व्यवस्थित केलं, विचारपूर्वक जर केलं, आपला पक्ष कसा वाढेल, आपला घराघरात शिवसैनिक कसा तयार होईल. शाखा महत्वाची, शाखा जर असतील शाखा पण त्याचं पुनर्जीवन झालं पाहिजे. आज आमच्या तुम्ही कोपरगाव भागात येऊन बघा, आमचे खूप वाद होते एकामेकात. शनिवार आमचं शहर प्रमुख अतिशय चांगलं काम चालू आहे. जे काही साहेब तुमचे बूथसाठी पैसे आले होते ते बूथचे पैसे आम्ही एकाही शिवसैनिकांना घेता, एका पोलिकेच्या न देता त्याच्या रिक्षा आम्ही लावल्यात. येणाऱ्या मतदारासाठी आम्ही पाण्याची आणि सरबताची व्यवस्था केली होती. त्याच्यामुळे तो मतदार आमच्या त्या त्या भागामध्ये अट्रॅक्शन झाला, तिथपर्यंत तो पोहोचला आणि त्यांनी आपल्याला मतदान केलं. बेसिक गोष्टीवर आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे. निवडणूक जवळ येते, आपण फक्त म्हणू उद्धव साहेबांची सहानुभूती आणि शरद पवारांची सहानुभूती नाही चालणार. सहानुभूतीवर अजिबात चालणार नाही. आपल्याला त्या मतदारापर्यंत पोहोचावं लागणार आहे. अनेक छोट्या छोट्या दैनंदिन समस्या असतात लोकांच्या, आपले पदाधिकारी तिथपर्यंत पोहोचत नाही. शाखा आपल्या पुन्हा त्या जिवंत झाल्या पाहिजेत. शाखेच्या माध्यमातून काम चालतं मित्र. अनेक जण आपल्या या शिवसेना पक्ष संपवण्यासाठी आपल्या उरावर बसलेत, वाट पाहत आहेत, फार उद्धवजींची मरणाची वाट पाहत आहेत. इथपर्यंत ही भारतीय जनता पार्टी नीच त्या मानसिकतेपर्यंत गेली. शिवसेना संपवणारे भरपूर आले, ते संपले पण शिवसेना संपली नाही. शिवसेना ही जिवंतच राहणार आहे. आता सांगितलं कोणीतरी का शिवसेना फॅक्टरी, आपण नाही सांगितलं. शिवसेना ही अदृश्य फॅक्टरी, ही विचारांची फॅक्टरी आहे. विचार दिसत नाही, हे विचार मेंदूतून हृदयात आणि हृदयातून रक्तात सगळीकडे फिरत असतात.
काम महत्वाचं आहे मित्रांनो, मतदार यादीवर अभ्यास होणं महत्वाचं आहे. आपला उमेदवार फायनल झाला, जो काही आदेश येईल आपला, जो कोणी उमेदवार निष्ठावंत शिवसैनिकालाच उमेदवारी मिळावी हे आपलं सगळ्यांचं म्हणणं आहे. आपण सगळं म्हणणं त्यांच्यापर्यंत मांडलंय, पण उमेदवारी मिळण्याच्या आधी मतदार यादीवर आपला अभ्यास झाला पाहिजे. कुठल्या घरात किती मतं आहेत, ते कुणाचे मत आहेत, काठावर किती आहेत, बाहेर गावी किती आहेत, मयत किती आहेत, डबल किती नाव आले, हा अभ्यास आपला असणं फार महत्वाचं आहे. ज्याचा खरंच अभ्यास आहे, जो खरंच वेळ देतो, बाकीच्या इतर शिवसैनिकांनी ज्याच्याकडे थोडाफार पैसा असेल, ज्याच्याकडे गाडी घोडा असेल, ज्याच्याकडे चहा पाण्याचं हॉटेल असेल, अशांनी त्या ठिकाणी बसून वेळ देऊन मतदार यादीवर जर अभ्यास झाला ना, तर निश्चितच आपण जो कोणी फाटका तुटका निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी देऊ तो भविष्यात निवडून येईल. नाहीतर या विखेंसारख्या या दिग्गज लोकांच्या या 500च्या नोटामध्ये 100% आपण निष्ठावंत होऊन जाईल. लक्षात घ्या, निष्ठावंत शिवसैनिकाच्या कार्यावर, त्याच्या कामावर 40% लोक मतदान करतात, पण 30% वर्ग असा आहे तो पैशावर, त्याला पैसाच लागतो. ते 30% घर निर्णायक मतदान असतं मित्रांनो, लक्षात घ्या. आमच्या तालुक्यात आमचे दिग्गज लोक आजही 50-50 कोटी 100-100 कोटी रुपये निवडणुकीत वाटतात. बाबा डांबळे सारख्या मी निष्ठावंत एका शिवसैनिकाने एकदा प्रयत्न केला होता, गेले ते पक्ष सोडून गेले, त्यांचा विषय पुन्हा नको होते, गद्दारीच केली त्यांनी. पण असे निष्ठावंतांचा त्यावेळेस अक्षरशः चक्काचूर होतो. पण जरी बांधणी करायची असेल तर माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे, कारण मी दोनदा नगरसेवक झालोय मित्रांनो, दोन्ही वेळा मी हद्दपार होतो, तडीपार होतो. मी घरी नसताना सुद्धा मी चांगल्या मताने माझा विजय झाला, फक्त माझा मतदार यादीवर अभ्यास होता. बसून एका ठिकाणी बसून मी मोबाईलवर फोन केले, लोकांची कामं मी माझ्या मेडिकलच्या माध्यमातून लोकांची कामं केली, लोक कामं विसरत नाही. मी बेसिक सांगतोय तुम्हाला, आपण हक्काने म्हणतोय ना निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी द्या. उद्या जर त्यांनी निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी दिली, मग 20 कोटी 50 कोटी आणायची ताकद आपल्याकडे आहे का? पण जरी आपल्याकडे पैसा नसताना आपण निष्ठेने काम केलं, आपल्या शाखेची पुनर्बांधणी केली, शिवसैनिकांनी व्यवस्थित मतदार यादीवर अभ्यास केला, काम आपण व्यवस्थित केलं, मतदारापर्यंत आपण व्यवस्थित पोहोचलो. पक्षप्रमुखांचे कोरोना काळात जे काम आहेत आपण मुख्यमंत्री असताना हे लोकांपर्यंत अजून पोहोचलेच नाही. उलट भारतीय जनता पार्टीने आपली बदनामी केली का कोरोना काळामध्ये आपण भ्रष्टाचार केला. ते वारंवार सांगतात, 99 वेळा ते खोटं बोलतात, 100 वेळा आपल्या मतदारांना ते खरं वाटायला लागतं, खरंच करप्टेड आहे काय एवढे लोक यांना सोडून गेले, काहीतरी यांची चूक असणार आहे. हे भारतीय जनता पार्टी करते, म्हणजे आपण का करू शकत नाही? आपला युवक फक्त सोशल मीडियावर रील बघण्यासाठी का, चुकीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याकडे मोबाईल आहेत का? त्याचा उपयोग आपण तोच करायचा आहे का? अरे जे नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते ते कोणाला माहित सुद्धा नव्हतं भारतात, आपल्याला सुद्धा माहित नव्हतं. गोधरा हत्याकांडानंतर मुख्यमंत्री तो नरेंद्र मोदी कुठे आले? सोशल मीडियाच्या माध्यमातून तो माणूस भारतातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला आणि आज तो माणूस देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाला. यांच्यापेक्षा निश्चित शिवसेनेचं काम मोठं हो. जे आपल्या मोठ्या साहेबांनी शिवसेना प्रमुखांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला म्हणून तो माणूस मुख्यमंत्री त्यावेळेस राहू शकला आणि आज तो देशाचा पंतप्रधान आहे. हे आपण लोकांना का सांगत नाही? पक्ष प्रमुखांचे काम
फॅन बघा वर, फॅन फॅन.
सॉरी सॉरी, आता शिवसेनेचं आता काय करणार, आपण निष्ठा व्यक्त करताना तो पान का काय हेलिकॉप्टरचं पान असतं तरी हजार. मी तळमळ यासाठी व्यक्त करतो, हे सगळ्यांनी निष्ठावंत शिवसैनिकासाठी उमेदवारी मागितली. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त व्हा, मतदारापर्यंत पोहोचा, जाणं फार गरजेचं आहे. आजचा आपण मेळावा घेतला, जाहीर आपण सत्कार यांचा करतोय, पण या लोकांना जाहीर सत्कार करत असताना या लोकांनी सुद्धा जीवाचं रान केलंय. तर ज्या वेळेस आम्ही मतदान मागताना वाकचौरे साहेबांसाठी आम्ही आमच्या स्लम एरियात फिरत होतो, तिथं दलित मुस्लिम मत जास्त आहे. तिथं गेल्यानंतर लोकांनी आम्हाला सांगितलं, भाऊ वाकचौरे साहेब आमच्या मुलीच्या लग्नाला आले, मुलगी वाटी लावली, सासरी पोहोचली, कदाचित झोपली असेल, पण तरी साहेबांनी दार वाजवून त्या कुटुंबाला उठवून त्यांना भेट दिलेली. दवाखान्याचं काम असेल, आता आमचे मित्र आहेत असलम पैसे, विधानसभा संघटक शिवसेनेचे, त्यांची समाजाची एक मुलगी होती, साहेबांच्या सुद्धा लक्षात नव्हतं. साहेबांना मी प्रचाराच्या वेळेस सांगितलं, साहेब तुम्ही फक्त एक फोन केला मुंबईमध्ये त्या मुलीसाठी 13 लाख रुपये गोळा झाले. साहेबांचे काही मित्र असतील, साहेबांनी काही त्यांच्या मदतीने ते पैसे तिथं पोहोचवले आणि त्या मुलीचा जीव वाचला. ती मुलगी एकदम ठणठणीत आहे. साहेबांना सुद्धा माहित नव्हतं. आज रावसाहेब नाना केंद्रे पुन्हा जिल्हा प्रमुख झाल्यानंतर पुन्हा शिवसेनेची बांधणी आपल्या उत्तरनगर जिल्ह्यामध्ये झाली, ठिकठिकाणी शाखा झाल्या. आज निष्ठावंत शिवसैनिकाला आपण उमेदवारी मागतोय, नाना नसते दुसरा कोण झाला असताना बोलताही नसतं आलं आणि त्यालाही बोलता नसतं. आता ते प्रमोद लबडे होते, काही चुकीच्या याच्यातून आम्ही त्यांना पाठिंबा दिला, पण चूक झाली, आम्ही पायावर दगड पाडून घेतला. शिवसेना अक्षरशः उत्तरनगरमध्ये आमच्या भागात संपायला लागली होती, कारण तो माणूस मुळात शिवसेनेचा नव्हताच. ठीक आहे, आज शिवसेनेत आहेत, पदावर आहेत, त्यांचा मान सन्मान आपण निश्चित करू, पण ती जी कॅपॅसिटी लागते, जी ताकद लागते, ती सहनशीलता लागते, ती या हाडामासाच्या निष्ठावंत शिवसैनिकामध्येच असते. काही मी जास्त बोललो असतो, मी तुमच्या मतदारसंघातला नाहीये, पण एक निष्ठा म्हणून मी माझं मत व्यक्त केलं. निष्ठावंत शिवसैनिक निवडून आणायचा असेल त्यांनी चिंता सगळ्यांनी गटतट विसरून जे कोणी आले नसतील त्यांच्यापर्यंत निरोप पाठवा, त्यांना समजून सांगा, त्यांना बोलवा, सगळे पदाधिकारी बसा. त्याला काम करायचं नसेल तर दुसरा पदाधिकारी त्या ठिकाणी नेमा. पण शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिक उमेदवार म्हणून जर तो आपल्याला आमदार म्हणून विधानसभेत पाठवायचा असेल तर तुम्हाला बांधणी करावं लागेल. आम्ही आमच्या भागात चालू केली. नाना तुमच्यासमोर पुन्हा एकदा या साईच्या पावनभूमीत सांगतो, आम्ही सगळे राग विसरून गेलोय, इथून पुढे आम्ही वाद करणार नाही. फक्त शिवसेनेसाठी आम्ही विरोधकाला, विरोधक फक्त आपला तो विखे वगैरे कोणी विरोधक नाही आपले, आपला विरोधक खरा दुश्मन जर असेल ना तर भारतीय जनता पार्टी आपला दुश्मन, बस. त्याच्या पलीकडे आपला कोणी दुश्मन नाही. एकच टार्गेट ठेवा, भारतीय जनता पार्टी. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. बोलण्यासारखं खूप आहे, खूप वेळ बोललो तरी आपले ते सारखे तेच विषय आपण सगळे सोशल मीडियावर बघत असतो. पण सगळ्यांनी निष्ठेने काम करा आणि या विधानसभेत जो कोणी उमेदवार आहे तो निवडून आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आभार. काही मधल्या काळामध्ये त्या लोखंडे साहेबांच्या बरोबर थोडे 4-2 गेले, परंतु काहीही मतं त्या ठिकाणी गेलेले नाही. आज शेळके पाटलांबरोबर फक्त एकटाच माणूस शेळके पाटील आहे, आमचे मोहनराव आहेत, सौरभ आहेत, सर्व शेळके पाटलांचे सर्व गावातील माणसं माझ्या शेतकरी संघटनेबरोबर निळवंडे पाटपाणी कृती समिती बरोबर आहे. त्याचप्रमाणे आमचे गोगलगावचे गोळवे पाटील, चौधरी पाटील सर्व आलेले आहेत. अनेक परिसरातून मधुकरराव घोरपडे आलेले आहेत. असे लढणारे खूप आहेत तरी, परंतु आज सचिन पाटलांनी सांगितलंय लग्नाचा दिवस असल्यामुळं गर्दी कमी आहे, नाही तर आमचे कृती समितीचे आज या ठिकाणी 50 ते 60 कार्यकर्ते येणार होते. बावके पाटलांनी सांगितलं हे माणसं का बरोबर आहे, तर त्या उद्धव साहेबांनी आमची सर्व कामे केलेली आहे, मातोश्रीवरून केलेले आहे, ते नाना साक्षीदार आहे. आणि मग आम्ही उद्धव साहेबांना का विसरायचं, म्हणून उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांचा ज्या ज्या ठिकाणी सत्कार असेल त्या ठिकाणी आम्ही हजर असतो. राहिला प्रश्न पुढल्या विधानसभेचा. संजय पाटील शिंदे, तुम्ही पाहता गेल्या 25 वर्षापासून आम्ही तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करत आहोत, तुम्ही हे आमचे प्रश्न सोडत आहात. परंतु आज या विधानसभेची परिस्थिती अशी आहे, सचिन भाऊंनी सांगितलं की आता एकमेव आपला कार्यक्रम काय आहे की ज्या माणसांनी पाठीत खंजीर खुपसला, ज्यांना कधीही कुठलं मोठं पद मिळालं नाही, ते शिवसेनेने दिलं, बापलेकांना दिलं, तरी ते विसरले आणि गद्दारी केली. त्यांना आता संधी आलेली आहे. संपूर्ण परिसर बिघडलेला आहे, नवे नवे प्रवरा परिसर सुद्धा त्यांच्यावर बिघडलेला आहे. निरीक्षक साहेबांना मी सांगू इच्छितो, याचं आपण कॅश केलं पाहिजे आता. मग ह्या कॅश करण्याकरता आपला हा गणेश परिसर, जिरायत पट्टा, आमचा निळवंडे कृती समिती लाभ क्षेत्रातला परिसर हाही बिघडलेला आहे, परंतु त्या भागातून आपल्याला मतं कशी फोडता येईल याही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. त्या ठिकाणी असणारी मोठी गावं लोणी बुद्रुक, लोणी खुर्द, कोलार आणि त्याचप्रमाणे नदीकाठची गावं यांची मतं आपल्याकडे कशी वळवता येतील असाही उमेदवार आपण विचार करून दिलेला पाहिजे. आणि हा उमेदवार माननीय आम्ही संजय राऊत साहेबांनाही एक दिवस 4 तास बसून समजून सांगितलं की असा उमेदवार शोधा की तो दोन्हीकडचेही मतं स्वतःला घेऊ शकल. असो मधल्या काळात जी वाईट घटना झाली त्या वाईट घटनेला आपण सर्वांनी तोंड दिलेलंच आहे, परंतु एकी करून आपण कसं तो उमेदवार आणि आपल्या शिवसैनिकामधून ते तिकीट मिळावं अशी माझी अपेक्षा आहे. परंतु ज्या ज्या वेळेला माझी जिरायत शेतकरी निळवंडे पाटपाणी कृती समिती तुमच्या बरोबर राहिली त्या त्या वेळेला त्या उमेदवाराला विजयीच मिळवून दिलेला आहे, हे तुम्ही साक्षीदार आहे.
विजय असो. म्हणून मी एक कळकळीची विनंती करतो, आम्ही शिवसेनेचेच भाग आहोत, परंतु आमचं संघटन आम्ही का थोडंसं अस्तित्वात ठेवतो की कधी कधी सत्तेची पालट होते आणि मग काम करून घेण्याकरता जर सरकार सत्तेवर असेल त्यांच्या विरोधात त्यांच्या बरोबर राहून काम करून घ्यावं लागतं. म्हणून आज आम्ही ठेवलं आहे, परंतु आम्ही सर्व उद्धव साहेबांचे पाईक आहोत. त्यांनी आमच्यासाठी खूप कष्ट घेतले आणि आम्हाला 1265 कोटीचा निधी देऊन आमचं कामच पूर्ण केलं, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि माझ्या कृती समितीच्या तुमचा तो निर्णय असेल ज्या उमेदवाराचा, आमची कृती समिती तुमच्या बरोबर राहील. फक्त या विखेंना आता मात्र तुम्ही पराभूत करा. एकच 4 दिवसापूर्वी पेपरला आले, 3 दिवसापूर्वी पेपरला आलेला आहे, सकाळ आलेला आहे, अनेक आलेले आहे, महाराष्ट्र टाइम्स मध्ये आलेला आहे. त्यांच्या विकृत कार्य, तो कोण कोताडे तहसीलदार, त्याच्यामार्फत कसा निधी गोळा केला जातो, बदल्यांचे कसे मोठमोठाले धेटची धेट लाखो लाखो कोटी कोटी रुपये घेतले जातात, हे पेपरला आलेलं आहे. हे आता आपण जनतेपुढे आणूया आणि कॅश करून घेऊया मतांची. आणि आपला शिवसैनिक असो किंवा उद्धव साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून माझी जिरायत शेतकरी संघटना तुमच्याबरोबर उभी राहील. मी एक ग्वाही देतो आणि माझे लांबलेले 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील 500 रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी 19 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट 2024 पर्यंत सर्व बिलांवर तब्बल 50% सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता: नगर मनमाड रोड, 500 रूम समोर, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.